विद्यार्थी मित्र हो, राज्यशास्त्र प्रकरण क्रमांक पाच समकालीन भारत सुशासन या प्रकरणामध्ये आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये भारतातील विशेष संस्थात्मक यंत्रणा यामध्ये चार आयोगांचा अभ्यास केला. आता उर्वरित चार आयोगांचा अभ्यास आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. यामध्ये आपण राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोग, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग आणि राष्ट्रीय ग्राहक वाद निवारण आयोग या चार आयोगांचा किंवा संस्थात्मक यंत्रणेचा आढावा आपण आता घेणार आहोत. यापूर्वी आपणास मी हे सांगितलेलं आहे की जसे राष्ट्रपातळीवरील हे आयोग आहेत तसे प्रत्येक घटक राज्याच्या पातळीवर देखील राज्याचे आयोग स्थापन करण्यात आलेले आहेत. सुरुवात करूयात राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोगाला. विद्यार्थी मित्र हो, देशभरात बालकांच्या हक्कांचे संरक्षण करणे, बालहक्कांना प्रोत्साहन देणे आणि त्यांचा बचाव करणे यासाठी हा आयोग कार्य करत असतो. म्हणजे इथे S C, S T, O B C यांच्या विकासासाठी, यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार टाळण्यासाठी जसे केंद्र शासनाने घटनेमध्ये आयोग निर्माण केले तशाच प्रकारे बालकांच्या हक्कासाठी आणि त्यांचं संरक्षण करण्यासाठी, बालहक्कांना प्रोत्साहन देण्यासाठी हे आयोग निर्माण केलेले आहेत. काही आयोग घटना निर्माण करते वेळीच या आयोगांचा समावेश तिथे केलेला आहे, तर काही आयोग हे संसदेने कायदा करून किंवा अधिनियम बनवून स्थापन केलेले आहेत. त्यापैकीच हा एक आहे राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोग. या आयोगाच्या व्याख्येप्रमाणे शून्य ते अठरा वयोगटातील व्यक्तींना बालक समजले जाते. म्हणजे अठरा वर्षपर्यंत त्याला बालक समजलं जातं आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याला आपण प्रौढ म्हणतो. कारण आपण अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक भारतीय नागरिकाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. अठरा वर्ष पूर्ण होण्या अगोदरचे हे सगळे बालकं असतात आणि त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी हा आयोग काम करत असतो. बालकं ही अज्ञानी असतात, त्यांना आपल्यावर कोणी अन्याय अत्याचार करत आहे याची जाणीव देखील त्यांना होत नसते आणि म्हणून ती जाणीव करून घेण्याचं काम आणि एखाद्या बालकांवर किंवा एखाद्या बालकवर्गावर होणारे अन्याय अत्याचार हे तपासून त्यावर कार्यवाही करणं आणि त्यांना न्याय मिळवून देणं, त्यांचे हक्क त्यांना बहाल करणं हे या बालहक्क संरक्षण आयोगाचं काम असतं. हे आयोगाचं सिम्बॉल आहे National Commission for Protection of Child Rights, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग. या आयोगाची स्थापना मार्च दोन हजार सातमध्ये झाली आणि एक अध्यक्ष व सहा सदस्य अशी या आयोगाची रचना असते. त्यानंतरचा असलेला राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग, ज्याला आपण ओ बी सी आयोग असं म्हणू, हा आयोग सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांच्या कल्याणावर भर देतो. म्हणजे जसे एस सी आणि एस टी या दुर्बल घटकांसाठी जसा आयोग स्थापन केला तशाच प्रकारे या समाजाव्यतिरिक्त आणखीन एक वर्ग हा मागासवर्गामध्ये मोडतो. त्या मागासवर्गीय घटकाचे सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या कल्याण व्हावे याच्यासाठी हा आयोग काम करत असतो. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची स्थापना ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये झाली. एक अध्यक्ष, एक उपाध्यक्ष आणि तीन सदस्य मिळून या आयोगाची रचना पूर्ण होते किंवा हे पदाधिकारी या आयोगाची कामकाज पाहत असतात. National Commission for Backward Classes, राष्ट्रीय पिछडा वर्ग आयोग किंवा आपण ज्याला राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग असं म्हणतो. विद्यार्थी मित्र हो, आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये ही एक अशी चौकट आहे. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगानुसार मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, बौद्ध, पारशी आणि जैन या धार्मिक गटांना अल्पसंख्याक गट म्हणून मान्यता मिळालेली आहे आणि या अल्पसंख्याकांचे हित जोपासण्यासाठी राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग काम करत असतो. त्या आयोगाची माहिती आपण आता घेणार आहोत. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग अल्पसंख्याकांचे संरक्षण करण्यासाठी संसद आणि राज्याच्या विधिमंडळांनी पारित केलेले कायदे आणि संविधानाने दिलेल्या संरक्षणविषयक तरतुदीच्या कार्यावर देखरेख करण्याचे काम हा आयोग करत असतो. अल्पसंख्याक याचा अर्थ काय, की जे धर्म किंवा जे धर्माचे समूह हे इतर धर्मियांपेक्षा संख्येने अल्प आहेत, म्हणून त्यांना आपण अल्पसंख्याक असा दर्जा दिला. त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या उन्नतीसाठी किंवा अल्पसंख्याकांच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी हा आयोग काम करत असतो. या राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाची स्थापना एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये झाली. एक अध्यक्ष, एक उपाध्यक्ष व इतर पाच सदस्य मिळून या आयोगाचं कामकाज चालतं. या आयोगाची रचना पूर्ण होते. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग, नॅशनल कमिशन फॉर मायनॉरिटीज. शेवटचा आयोग आपण आता पाहूयात, राष्ट्रीय ग्राहक वाद निवारण आयोग. हा आयोग एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली स्थापन झाला. आयोग ग्राहकांच्या वादाचे निवारण करत असतो. आता ग्राहकांचे वाद काय असू शकतात? तर ग्राहकावर देखील अन्याय अत्याचार होऊ शकतो, ग्राहकांना देखील फसवलं जाऊ शकतं, त्यांचं आर्थिक नुकसान केलं जाऊ शकतं आणि ते निवारण करण्यासाठी हा राष्ट्रीय ग्राहक वाद निवारण आयोग स्थापन करण्यात आलेला आहे. आपल्या पाठ्यपुस्तकामध्येही अशी एक चौकट दिलेली आहे. ग्राहकांच्या हिताचे संरक्षण करण्याच्या उद्देशाने एकोणीसशे शहाऐंशीमध्ये ग्राहक संरक्षण कायदा मंजूर करण्यात आला. तुम्ही ग्राहक न्यायालयाविषयी कधी ऐकले किंवा कधी वाचले आहे का? ग्राहक न्यायालय कशी काम करतात याविषयीची माहिती शोधा. जर एखाद्या दुकानदाराने तुम्हाला फसवले असेल तर तुम्ही ग्राहक न्यायालयात दाद मागाल का? या विषयावर तुमच्या वर्गात चर्चा करा. अशा प्रकारचा एक देखील उपक्रम आपल्या पाठ्यपुस्तकात दिलेला आहे. हे आपण आता इथे लक्षात घेतलं पाहिजे की न्यायालयामध्ये देखील अनेक प्रकारचे भाग असतात, अनेक प्रकारचे न्यायालय असतात, जसं फौजदारी न्यायालय, दिवाणी न्यायालय. मात्र या न्यायालयाअंतर्गतच वेगवेगळे प्रकारची न्यायालय जिल्हा पातळीवर असतात, तालुका पातळीवर असतात. कौटुंबिक वादविवाद सोडविण्यासाठी कौटुंबिक न्यायालय असते. कामगारावर झालेला अन्याय किंवा वादविवाद सोडवण्यासाठी किंवा त्याला न्याय देण्यासाठी कामगार न्यायालय असते. सहकार क्षेत्रासाठी सहकार न्यायालय असते. तशा प्रकारे ग्राहकावर झालेला अन्याय निवारण करण्यासाठी किंवा त्याला न्याय मिळवून देण्यासाठी ग्राहक न्यायालय असते. ग्राहक न्यायालय हे ग्राहकांच्या वरती झालेले अन्याय असतील किंवा त्यांना फसवलं असेल, त्यांची आर्थिक लुबाडणूक झालेली असेल, फसवणूक झालेली असेल तर त्याला न्याय मिळवून देण्यासाठी काम करत असतं. मग याविषयी तुम्ही वर्गात चर्चा करा. अशा प्रकारचा हा छोटासा उपक्रम आहे. कारण आपण म्हणतो की जागो ग्राहक जागो. अनेक वेळेला ह्या टी व्हीवरती किंवा मोबाईलवरती देखील तुम्ही कधी कधी या जाहिराती पाहत असता. कारण ग्राहक हा राजा आहे, ग्राहकाला कोणी फसवता कामा नये. एखादी गृहिणी असेल, त्या गृहिणीला खरेदी करायची असते तिला त्या खरेदीमध्ये त्या दुकानदाराने फसवलं नाही पाहिजे. जी एम आर पी असते, जी किंमत असते, त्या किमतीपेक्षा जास्त पैसा ग्राहकाकडून वसूल केला नाही पाहिजे. आणि जर केला जात असेल, केला गेला असेल तर त्याची चौकशी करण्याचं काम हा आयोग करत असतो. मग आपल्याला असा प्रश्न पडेल की आमच्यावर जर ग्राहक म्हणून अन्याय झाला, अत्याचार झाला, आमची फसवणूक झाली तर आम्ही काय राष्ट्रीय आयोगाकडे कधी जाणार, कधी दिल्लीला जाऊन तक्रार दाखल करणार? पण त्याच्यासाठी आपल्याकडे देशाच्या पातळीवर, राज्याच्या पातळीवर, जिल्ह्याच्या पातळीवर यंत्रणा निर्माण करून ठेवलेल्या आहेत. म्हणून आपण जर काही आर्थिक फसवणूक झाली असेल तर आपण ग्राहक तक्रार निवारण मंचाकडे जाऊ शकतो. हा ग्राहकांचा अधिकार आहे. म्हणून आपल्याला आपले अधिकार माहीत झाले पाहिजे. आपले अधिकार आपल्यालाच माहीत नसतील तर आपण तक्रार करणार नाहीत. आपणावर किती अन्याय होतो आहे हे आपल्याला जाणीव होणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक स्टेटमेंट होतं की गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठणार नाही, पेटणार नाही. म्हणून आपल्यावर होणारे अन्याय अत्याचार आपल्याला त्याची जाणीव झाली पाहिजे. ही जाणीव केव्हा होईल? जेव्हा आपले अधिकार आपले काय आहेत, आपले हक्क कोणते आहेत हे जेव्हा प्रत्येकाला माहीत असतील. आणि म्हणून अशा प्रकारच्या या ग्राहक वर्गाचे हित जोपासण्यासाठी, त्यांची फसवणूक टाळण्यासाठी हा राष्ट्रीय ग्राहक वाद निवारण आयोग काम करत असतो. विद्यार्थी मित्र हो, आपणाला आणखीन एक उपक्रम दिलेला आहे की वरीलपैकी कोणत्याही एका आयोगाची रचना आणि कार्य यावर वर्गात चर्चा करा. जसं आपण हे आठ आयोग अभ्यासले, त्या आयोगाची रचना म्हणजे ते अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा सदस्य आणि त्यांची सविस्तर अशी कार्य काय आहेत त्याची वर्गामध्ये चर्चा करा. अशा प्रकारचा हा एक छोटासा उपक्रम देखील आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. भारतीय संविधानाने मूलभूत अधिकार आणि राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांद्वारे सुशासनाच्या चौकटीची मांडणी केली आहे. म्हणजे सुशासनासाठी मूलभूत हक्क आणि राज्याची मार्गदर्शक तत्वे ही महत्त्वाची ठरतात. त्यावर आधारित सुशासनासाठीची संस्थात्मक चौकट विकसित करण्याचा शासनाने प्रयत्न केला आहे. प्रशासनाकडे बघण्याचा लोकाभिमुख दृष्टिकोन हा सुशासनाचा गाभा आहे. हा अशा वातावरणाची निर्मिती करतो ज्यात सर्व वर्गातील नागरिकांना त्यांच्यातील क्षमतांचा पूर्ण विकास घडवता येईल. भारताला एक प्रतिसाद देणारे, उत्तरदायी, टिकाऊ आणि कार्यक्षम प्रशासन निर्माण करायचे आहे तरच आपण ते सुशासनामध्ये परावर्तित करू शकतो. त्यालाच आपण सुशासन म्हणू शकतो. प्रकरणाच्या शेवटी आपल्याला अशा काही वेबसाईट दिलेल्या आहेत ज्याचा वापर करून आपण इतर काही जास्तीचा अभ्यास किंवा काही संदर्भ आपण या वेबसाईटच्या माध्यमातून मिळवू शकतो. राज्याची वेबसाईट आहे, केंद्र शासनाची आहे किंवा ई गव्हर्नन्सची आहे, त्या माध्यमातून अध्ययन आपल्याला अधिक समृद्ध करता येईल. विद्यार्थी मित्र हो, आपण पाचव्या प्रकरणाच्या समारोपाकडे येऊन ठेपलेलो आहोत. या प्रकरणामध्ये आपण एकंदरीत हे पाच उपघटक अभ्यासले. जागतिकीकरणातून लोकप्रशासनात कोणकोणते बदल झाले, सुशासनाची मूल्ये कोणती आहेत, भारतातील नागरिक केंद्री प्रशासन म्हणजे काय, भारतातील प्रशासकीय सुधारणा कोणकोणत्या करण्यात आल्या केल्या गेल्या, भारतातील विशेष संस्थात्मक यंत्रणेमध्ये कोणकोणते आयोग आहेत, त्या आठही आयोगाचा आपण आत्ताच अभ्यास केला. या पाच उपघटकांचा अभ्यास सविस्तरपणे पाचव्या प्रकरणामध्ये केलेला आहे. आणि या ठिकाणी हे पाचवं प्रकरण समकालीन भारत सुशासन समाप्त झालेलं आहे. तेव्हा पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.